कुस्तीला प्रारंभ होतोय. सागर खरात सोलापूर लाल पट्टीमध्ये, तर हर्षवर्धन सदगीर नाशिक निळ्या पट्टीमध्ये.
जबरदस्त कुस्ती.
लाल पट्टी तयार राहा.
महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर वर्सेस सागर खरात अशा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
शाबास. शाबास.
काय जबरदस्त!
सदगीर. हा. दोन गुणाची कमाई आहे. हा, शाबास. आक्रमक होतोय.
पंच म्हणून राष्ट्रीय पंच सुनील लोखंडे सर त्या ठिकाणी काम पाहतायत. या बाजूला आखाडा प्रमुख देखील सतर्क आहेत.
शाबास.
पुन्हा जबरदस्त आणि चितपटीने हर्षवर्धन सदगीर विजय झाला. चितपटीने विजय मिळवलेला आहे. अतिशय जबरदस्त महाराष्ट्र केसरी.
चांगला विजय.
या वर्षी भारत देशाला नवीन हिंद केसरी मिळणार का?
बेचाळीस सेकंदामध्ये
भाऊ, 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 ओ भाऊ.
पुढच्या फेरीत प्रवेश.
धन्यवाद. महाराष्ट्रातला एक आदर्श पैलवान म्हणून महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांना ओळखलं जातं.
महिलांची फायनल सृष्टी भोसले.
हिंद केसरी कुस्ती स्पर्धेची ही महाराष्ट्राची निवड चाचणी.
चला, शिवराम गाडे आला का?
आणि पंच म्हणून सुनील लोखंडे सर.
शिवराम गाडे लाल पट्टी बांधून तयार आहे.